अहो मंडळी, टायटल बघितला, बोर्ड बघितला, 8 लाखामध्ये 10 गुंठेचे प्लॉट पुण्याच्या अगदी जवळ. तर मंडळी, हा व्हिडिओ सोडायचा नाही. मोबाईल नंबर सुद्धा आपल्याला दिलं गेलेलं आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये काहीच नाही आहे, पण व्हिडिओ बघितल्यानंतरच संपूर्ण माहिती आपल्याला या प्लॉटबद्दल, जागेबद्दल कळणार आहे. व्हिडिओ संपूर्ण बघा.
मंडळी, 8 लाखामध्ये 10 गुंठे हे प्लॉट आणि बघायला गेलं अजून दुसरे अजून प्लॉटची माहिती, मोबाईल नंबर सुद्धा तुम्हाला देणार आहे. बघा, हे जे प्लॉट आलेले आहे पुण्याच्या एकदमच एकदमच जवळ आहे. बाकीचे जे प्लॉट असणार आहे, अहो जागा, open bungalow plot, NA plot, agriculture plot, सगळे माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये बघायला ऐकायला भेटणार आहे. एक विनंती आहे, बघा तुम्हाला नंबर खाली डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये दिसणार नाही. आता मी नंबर बोलणार नाही, मी व्हिडिओ मध्ये तुम्हाला संपूर्ण. आणि इथं जे आहे ना, एजंट ब्रोकरचे काही चार्जेस लागणार नाही. फक्त आपल्याला एकच काम करायचं. बघा, विस्तारितपणे व्हिडिओ बनवलेला आहे. एक एक तंतोतंतची माहिती या व्हिडिओमध्ये आपल्यापर्यंत पोहोचवण्याची मी कोशिश केलेली आहे. फक्त एकच काम करा, तुम्हाला जाणून घ्यायचे हे 8 लाखामध्ये 10 गुंठ्याचे प्लॉट कुठं आहे, 7-12 असणार का, एनए प्लॉट देतो का माणूस, का 4,30,000 मध्ये कुठले प्लॉट आहे किंवा 5,30,000 मध्ये एनए प्लॉट आहे का, किती हायवे पासून जवळ आहे, ही सबंध डिटेल संपूर्ण माहिती तुमच्यासाठी व्हिडिओ मध्ये आहे. तर प्लीज एक रिक्वेस्ट आहे की व्हिडिओ सोडू नका, माहिती घ्या. प्लॉट आजच्या वेळेमध्ये प्लॉट खरेदी करा. जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख, जे बघतात तेच Pune property views real इस्टेटचे channel आहे. नाव रिअल इस्टेटचं आहे, पण आपण इकडं 2% एजंट ब्रोकरचा काम करत नाही किंवा 2% कमिशन गरज नाही आपल्याला. मंडळी, आज जे 8 लाखामध्ये 10 गुंठ्याचे जे प्लॉट आणलेले आहे ते कुठं असणार आहे, मोबाईल नंबर कुठं आहे माझा, हे सगळं तुम्हाला मी डिटेलमध्ये सांगणार आहे. मला हे प्रश्नाचं उत्तर द्या की तुम्हाला प्लॉट खरेदी करायला आवडणार का जुने घर खरेदी करायला आवडणार? कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मेसेज करू शकता. आणि मंडळी, एवढे सारे लोक मला जे बघतात, तर तुम्ही कुठल्या गावातून, कुठल्या जिल्ह्यातून बघतात आणि इंडियाच्या बाहेरून बघत असाल, भारताच्या बाहेरून, तर खाली कमेंट बॉक्समध्ये मेसेज करा. बरं वाटतं, चांगलं वाटतं की मला पण लोक बघतात राव. मंडळी, आज तुमच्यासाठी बघा थोडस कदाचित मला असं वाटतं की थोडस व्हिडिओ लांब होऊ शकतो, पण जी माहिती मी आज तुम्हाला देणार आहे तर ती 100% खरी माहिती असणार आहे, खरी डिटेल असणार आहे. कारण की इथं काय कमिशन वगैरेच नाही इथं मला काय घेणं देणं नाही कमिशनचं. बघा, जेव्हापासून YouTube channel बनवलं तेव्हापासून वेगवेगळी माहिती गोळा केली. पण त्याच्या अगोदर आपण जे होतं ना, आपण रिअल इस्टेट मध्येच काम होतो, रिअल इस्टेट मध्येच काम करत होतो. अहो, हळूहळू या डेव्हलपर लाईन मध्ये कवा आलं माहितच नाही पडलं. पण त्यानंतर डेव्हलपर लाईन मध्ये आलं, संपूर्ण कनेक्शन झाले, स्वतःचा पैसा लावून आम्ही तुमच्यासाठी प्लॉट आणू राहिलो. वेगवेगळ्या प्लॉटची माहिती, वेगवेगळ्या जागेची माहिती, पुण्याच्या अगदी बाजूला जवळ आणि वेगवेगळे प्लॉट तुमच्यासाठी नेहमी आपण आणत असतो. मंडळी, बघायला गेलं आज जे प्लॉट आपल्याकडं आहे उपलब्ध, तर 1 लाख रुपयामध्ये तुम्हाला शेती सुद्धा भेटणार आहे. पण त्याच्यासाठी काय असणार आहे, काय नाही असणार आहे, लोक बघा 1 लाख लिहिलं तर लोक लगेच कॉल करायला चालू की 1 लाख रुपयांनी ही शेती भेटती. लोकांच्या मनामध्ये असं वाटतं की 1 लाख रुपयांनी, अजून मला तर काही कमेंट असे येतात की साहेब 1 लाख पेक्षा कमी आहे का अजून? अरे राव, तुम्ही ऐकलं का मी काय सांगितलं? 1 लाख रुपयांनी 10 गुंठा तुम्हाला खरेदी करा. त्यानंतर बघायला गेलं अजून एक बघा, हे आपण हे 8 लाखाचं बोललो, मी तुम्हाला 1 लाखाचं बोलणार नाही, बरोबर ना? 8 लाखामध्ये 10 गुंठे शेती नाहीये, प्लॉट आहे, त्याचा लेआउट सगळं काही आपल्याकडं आहे. बरेचसे लोकांनी खरेदी केलेली आहे, बरेचसे लोक लाईनीमध्ये आहे की आम्हाला खरेदी करायचं, आम्हाला खरेदी करायचं. बरेचसे लोक विचार करतात की ही 8 लाख वाली जागा कुठं आहे. तर मी तुम्हाला सांगू इच्छितो की ही जी जागा आहे, हे जे प्लॉट आहे पुरंदर एअरपोर्टच्या अगदी बाजूला आहे. पुरंदर एअरपोर्टच्या आता ते किती बाजूला आहे आता तुम्ही आल्यानंतर तुम्हाला कळणार आहे. आता हा रोड कुठला आहे तर बघायला गेलं जाणं 60 किलोमीटर येणं 60 किलोमीटर आहे. आता हे येणं जाणं हे सगळं काय बरेचसे लोक येतात, बरेचसे लोकांना काही कळत नाही. तर मी त्या लोकांना सांगू इच्छितो, साहेब तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायचंय, तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायचं, घरासाठी जागा नाही बघतात तुम्ही. तुम्हाला मेन इम्पॉर्टंट काय पाहिजे, पेपर क्लिअर पाहिजे, खरेदी खत पाहिजे, 7-12 पाहिजे, बरोबर ना, ताबा पाहिजे तुम्हाला. आणि तुम्ही जे पैसे देतात संपूर्ण बाकायदा तुमच्यासाठी रजिस्ट्रेशनचा एक प्रोसेस पाहिजे, तर ते सगळं करून देऊ राहिलेले. असं नाही की पॉवर ऑफ अटर्नीवर तुमच्यासाठी हे प्लॉट विक्री करतात आपण, नाही मंडळी, तुम्हाला डायरेक्टली इकडं सगळं काही तुम्हाला भेटणार आहे. पण आपल्याला तर लोकवस्तीमध्येच पाहिजे. तर मग विचार करत राहा बसा. हे 8 लाखामध्ये बघा, 8 लाखामध्ये 10 गुंठे सेपरेट खरेदी कर, सेपरेट 7-12, बरोबर ना. लोकवस्तीचं सोडा, मी तुम्हाला सांगतो, केडगाव चौफुला, केडगाव चौफुला मोरगाव, केडगाव चौफुला मोरगाव रोडवर हे एक गाव आहे. आता तो गाव खूप फेमस आहे बघायला गेलं. मी त्याचा डायरेक्टली सांगू शकत नाही, तुम्ही आम्हाला या भेटा. बघा अजून एक आहे की आमची गाडी 120 किलोमीटर येणार जाणार, तर त्याच्यासाठी डिझेल पेट्रोल जे काही असणार त्याच्यासाठी 1500 रुपये, 1500 रुपये चार्जेस आकारलेले आपण. 1500 रुपये तुम्हाला भरायला लागणार आहे. आता तुम्ही घेतले हे प्लॉट, बुकिंग केले, घेतले, तर तुमचे 1500 रुपये फुलं एकदम तुमचे 1500 रुपये आपण परत करणार आहे. बरेचसे लोक येतात आणि जातात, म्हणतात की असं असं तसं तसं नंतर सांगू. त्यामुळं काय होतं, वेळ पण जातो, पैसा पण बरचसा जातो, कारण की आम्ही तुमच्याकडून काय घेत नाही म्हणून. ओके, बरं, नंबर तुम्हाला दिसत असाल, मी लावलेला इथं नंबर, बरोबर ना, 9028750499 हा आपला व्हॉट्सअपचा नेहमीचा नंबर आहे. मला व्हॉट्सअपला तुम्ही संपर्क करू शकता. कॉल केलं कदाचित उचललं नाही उचललं, त्यामुळं तुम्ही ओके मला मेसेज करा. मंडळी, हे झालं 8 लाखामध्ये 10 गुंठे, केडगाव मोरगाव चौफुला त्या साईडला जायला आपल्याला 1500 रुपये भाडा तुम्हाला द्यायला लागणार आहे. तुम्हाला पिकअप करणार, तुम्ही आले ऑफिसवरती पिकअप होणार, जाऊन आपण तुम्हाला दाखवणार हे प्लॉट. त्यानंतर तुमच्यासाठी मी तुम्हाला हे पण बोललो की 4,30,000 प्लॉट. तुम्ही म्हणणार की हे जुनेच तुम्ही बोलतात कासिम भाऊ. हा, मी जुनं बोलणार आहे, कारण की प्लॉट अजून चालू झालेले आहे तिकडं. 4,30,000 आहे ना, अजून नवीन साईड चालू झालेली तिकडं. आपले दोन दोन होते, एक त्या साईडला होतं, हे नवीन एक चालू झालेले ते पण आहे. आणि बघायला गेलं हे इन्व्हेस्टमेंट प्लॅन आहे, पुणे नगर रोड, पुणे नगर रोडचे हे इन्व्हेस्टमेंट प्लॅन आहे, कारण की MIDC परिसर आहे आणि हे MIDC परिसरामध्येच हे शेतीना विकास झोनचे ॲग्रिकल्चर प्लॉट आहे. प्रति 1000 स्क्वेअर फीट म्हणजे 1 गुंठा प्लॉट. फक्त आपल्याला किती डाऊन पेमेंट करायचे, 1 लाख रुपयाचं डाऊन पेमेंट करायचं. 30,000 रुपये जे आहे खरेदी खत 7/12 पेपरला आपल्याला द्यायचे. टोटल 1,30,000 रुपये आणि हे प्लॉट तुमच्या नावावरती होणार आहे. बाकीचे 3 लाख जे असणार आहे तुम्ही तो हप्ता म्हणून तुम्ही फेडू शकतात. जे काय हप्ता असणार आहे 7,000 8,000चा, ते आपण फेडणार आहे. मालक होणार आहे 2 वर्षामध्ये जागेचे. 2 वर्षामध्ये त्या जागेचा कितीतरी पट रेट वाढणार आहे, हे पण विचार करत नाही आपण. आणि बघायला गेलं बघा, अजून एक सांगतो, अजून एक प्लॉट आहे. तुम्हाला असं वाटणार की जुनच प्लॉट बद्दल बोलत असेल, पण इकडं 2.5 एकर अजून आपण घेतलेले त्या साईडचा क्षेत्र. हे कासारी फाटा हायवे पासून 1 किलोमीटर. जे होते 5 लाख 30 वाले ते संपले. लोकांची आवड, लोकांची डिमांड म्हणून हे 5 लाख 30 वाले प्लॉट आणलेले. आता इथं थोडस प्रॉब्लेम हे आहे की इकडं अर्ध कॅश करायला लागणार, ते 1 लाख 30 सारखं अर्ध कॅश करायला लागणार आहे. बाकीचा तुम्ही जो आहे 50% तो तुम्ही हप्ता फेडू शकता. 2 वर्षाचा कालावधी लागणार आहे. मंडळी, मी तुम्हाला तुमच्यासाठीच इथे येत राहतो, तुमच्यासाठीच हे भरपूर प्रॉपर्टीचे व्हिडिओ बनवत राहतो. पण आपण एक प्रॉब्लेम हे आहे की आपण खरं काय खोटं काय ह्याच्या पलीकडून बघत असतात. मंडळी, सत्य आहे आणि सत्य सांगत राहतो मी. आणि खाली बघा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये काय सापडणार नाही. मंडळी, अजून एक तुम्हाला एक सांगायचं मला, तो विसरलो मी. बघा, चॅनलला लोक सबस्क्राईब करत नाही, 2 वर्ष 3 वर्षाचे जुने व्हिडिओ भेटतात त्यांना बघायला, तर तसं करू नका, चॅनलला सबस्क्राईब करा. ओके, भेटू आपण आपल्या आवडत्या लाडक्या Pune Property Views. जे बघतात तेच Pune Property Views. मी स्वतः कासिम शेख आणि जय महाराष्ट्र, जय जय पुणे.